नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. होम क्वारंटाईन आयसोलेशन वॉर्डाबाबत आरोग्यमंत्री आंबेडकरांचं एक मोठं विधान. शेतकरी आत्महत्यांना सरकारची धोरणं कारणीभूत आहेत, बच्चू कडू यांचं विधान. मी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला नाही, धनंजय मुंडे यांचं वक्तव्य. आणि अनोख्या पद्धतीने पोलिसांकडून पत्रकार दिन साजरा. आता पाहूया सविस्तर वृत्त. पश्चिम विदर्भात गेल्या वर्षभरात तब्बल 1151 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असून या आत्महत्यांना इथली धोरणं कारणीभूत आहेत. शेतकरी मारतो का याचं संशोधन झालं पाहिजे, असा सवाल बच्चू कडू यांनी सरकारला विचारलाय.
इथले धोरणच कारणीभूत आहे, कारण आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याची संख्यासुद्धा हिंदूचीच जास्त आहे. आणि दुर्दैव असं आहे का राज्यातही हिंदुत्ववादी सरकार आहे आणि केंद्रातसुद्धा हिंदुत्ववादी सरकार आहे आणि आत्महत्या करणारा आहे मात्र हिंदूच आहे. म्हणजे एका इकडे रस्त्यावरचा भगवा आणि मनात भगवा घेऊन राहणारा तो शेतकरी मरतं का याचं संशोधन झालं पाहिजे.
शिवसैनिकांना धमकी मिळणे हा काही नवीन प्रकार नाही, परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धमकी देणं हा मोठा प्रकार असून हे आम्ही कदापि सहन करणार नाही. शिंदे साहेबांना धमकी देण्याची हिंमत होत असेल तर शिवसैनिक रस्त्यावर उतरेल, असा इशारा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिला.
चौथा स्तंभ या राज्याचा आणि देशाचा आहे, जो समाजाचे सगळी ज्या समस्या आहेत, समाजाचे ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मांडण्याचा प्रयत्न करत असतो. प्रशासनाच्यामध्ये काही चुका होत असल्या ते सांगण्याचा प्रयत्न करत असतो, चांगल्या गोष्टी झाल्या असल्या त्याचा माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आज मला या गोष्टीचा खूप अभिमान आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये आज पत्रकार दिनाच्या माध्यमातून जे सगळ्यात काळाची गरज आहे हेल्मेट वापरायची, ते ती सुरुवात जळगाव जिल्ह्यामधून होते आहे. त्यामुळे मी पत्रकार बांधवांचे खूप आभार मानतो. याच्यामुळे समाजामध्ये हा मेसेज जाणार आहे की आपला जीव वाचवायचा असेल तर हेल्मेट वापरणं हे गरजेचं आहे. आणि आजच्या दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो.
भाऊ, भूजल संपदा पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात दूषित पाणी आढळतं, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या 7
भाऊ, एकनाथ शिंदेना धमकी देणाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे.
हे बघा, आता काल परवाकडे मी 100 दिवसाचा आढावा घेतला, त्याच्यामध्ये हा विषय काही आलेला नाही.
जिल्ह्यांचं.
पण आता मी आजच मुंबईकडे रवाना होतो आहे. उद्या कॅबिनेट आहे, सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलून बैठक घेईल आणि त्याच्यावर काय उपाय करता येईल त्याचे आदेश लगेच त्वरित करण्यात येतील.
राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी HMPV व्हायरसबाबत आरोग्य विभागाची बैठक बोलावली आहे. नागपुरात सापडलेल्या 2 संशयित रुग्णांवर प्रतिक्रिया देताना ते म्हणाले, या संशयित रुग्णांचा अहवाल अजून येणं बाकी आहे. हे दोन्ही रुग्ण सामान्य आहेत, ते HMPV व्हायरसने पॉझिटिव्ह नाहीयेत. तसेच हा विषाणू नवीन नाही, त्यामुळे काळजी करण्याची काहीही गरज नाहीये. HMPV विषाणू संदर्भात SOP आज जारी केला जाणार असल्याचंही आरोग्यमंत्र्यांनी सांगितलंय. जायकवाडी धरणातून येणाऱ्या पाण्यात 7% कपात करण्याचा निर्णय मराठवाड्यावर अन्यायकारक असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते तसेच माजी मंत्री राजेश टोपे यांनी दिली आहे. मराठवाड्याच्या 50% जनतेला जायकवाडी धरणातून पाणी पुरवठा केला जातो. याचबरोबर सुमारे 2.5 लाख हेक्टरवरील जमीन जायकवाडी धरणामुळे ओलातीखाली जातीये. या कपातीमुळे नागरिक आणि शेतकऱ्यांना मोठा फटका बसणार असल्याचं सांगत टोपे यांनी याचा निर्णय निषेध केलाय.
मराठवाडासाठी वरदान असलेलं जायकवाडी धरण म्हणजेच मराठवाड्याच्या 50% जनतेला पिण्याचं पाणी देणारं हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आणि जवळजवळ 2.5 लाख हेक्टरला ओलिताखाली आणणारं हे जायकवाडी धरण. या धरणाला खऱ्या अर्थाने मराठवाड्याची जीवनरेखा म्हटलं जातं. अशा या धरणाचं महत्त्व मराठवाड्यासाठी असताना आज जायकवाडीच्या धरणात ऊर्ध्व भागातून येणारं पाणी 7% जो कपात करण्याचा निर्णय मेरी म्हणजेच महाराष्ट्र अभियांत्रिकी जी संस्था आहे त्या संस्थाच्या महासंचालकांनी घेतलेला आहे, तो अत्यंत मराठवाड्यावर अन्यायकारक असा निर्णय आहे आणि त्यामुळे या निर्णयाचा तर आम्ही सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो.
आणि बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. तर मस्साजोगच्या गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून कोंडीत सापडलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या राजीनाम्याचं वृत्त फेटाळून लावलंय. धनंजय मुंडे यांना सोमवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती. या भेटीत धनंजय मुंडे यांनी व्यथित होऊन मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याच्या बातम्या कालपासून ऐकायला मिळत होत्या. मात्र धनंजय मुंडे यांनी मंगळवारी म्हणजे आज प्रसार माध्यमांशी बोलताना मी काही राजीनामा वगैरे दिलेला नाही असं स्पष्टपणे सांगितलंय. शहरातील एका मदरशात शिक्षण घेणाऱ्या 13 वर्षीय विद्यार्थ्यावर मौलानानेच अत्याचार केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणी सिटी कोतवाली पोलिसांनी पीडित मुलाच्या वडिलांच्या तक्रारीवरून आरोपी मौलाना सलमान मुफ्ती याच्या विरुद्ध अत्याचार आणि पोस्को अन्वये गुन्हा दाखल केला असून त्याला यवतमाळ जिल्ह्यातील नेर येथील इज्जतेमामधून अटक करण्यात आली आहे. भंडाऱ्यात राखीव जंगलाच्या हद्दीत अनेक गंभीर घटना एका पाठोपाठ उघडकीस होत आहेत. त्यातच देवनारा येथील वाघाच्या संशयास्पद मृत्यूनंतर काल पुन्हा एक वयस्क वाघीण मृतावस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही घटना तुमसर वन परिक्षेत्राच्या झंझेरिया बीटमध्ये घडली असून गस्तीवर असलेले वन कर्मचाऱ्यांनी वाघिणीचं 4 भागात विभागलेलं शरीर आढळून आलंय. त्यामुळे वाघिणीचा शिकार करण्यात आल्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. आता या प्रकरणी वन विभागाने 3 संशयितांना देखील ताब्यात घेतलंय. आणि पुढील बातमी धक्कादायक आहे. कोल्हापुरातील राधानगरी इथल्या भोगावती इथे एका एसटी वाहकानं दुसऱ्या एसटी वाहकाला बेदम मारहाण केली आहे. ब्रेकडाऊन एसटीतील प्रवासी घ्या म्हटल्यावरून ही मारहाण झाली असून या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर आले. या प्रकरणाने कोल्हापूर एसटी आगारात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी पोलिसात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोलूक Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील वृत्त. तर पुढची बातमी आहे विद्यार्थ्यांसाठी. जालन्यातील पहिली ते चौथी पर्यंतच्या शाळा सकाळी 7 ऐवजी 9 वाजता सुरू करा अशी मागणी जालना येथील मराठा महासंघाने केली आहे. मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी जालना जिल्हाधिकारी आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन दिलंय. जालन्यात मागील काही दिवसात थंडी मोठ्या प्रमाणात वाढल्याने लहान मुलांना त्रास होऊ शकतो आणि याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाने पहिली ते चौथी पर्यंतच्या शाळा सकाळी 7 ऐवजी 9 वाजता सुरू कराव्यात असं निर्देश दिलेत. त्याच्याच अंमलबजावणी करण्याची मागणी आज मराठी महासंघाने केली आहे.
9 बजे तक होना चाहिए। ठंडी है, ठंडी में परेशानी हो रही, पेरेंट्स भी सवेरे जल्दी उठते, उनकी बच्चों को चिड़चिड़ हो रही और बच्चों की नींद पूरी हो रही नहीं। ऐसा गवर्नमेंट ने रूल निकाले वाले, वही रूल के लिए रिक्वेस्ट करने आपके पास आए हम यहाँ, ये निवेदन है। तर तुम्हीच मराठी ते
ये इतना ही बोलना है कि you should extend the time.
First और फोर्थ के लिए ये संदर्भ भी है और ये पत्र निकाला, ये साथ में भी है। ये पत्र है सर, दोन्ही तुम्ही इच्छा करें आणि सकाळी 8:30-9 पर्यंत वेळ दिली. हे काय आमच्या याच्यात वैयक्तिक काही नाही.
आमचा ऐका ऐका, आमचं पण काही हे नाही यामध्ये.
हा,
आमचा प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का? आमच्याकडे दोन शाळा होतात. बरं, सकाळच्या ह्याच्यात इंग्लिश मिडियम असते, दुपारून मराठी मिडियम असते. सकाळची जी शाळा आहे ती 1 ते 10ची आहे आणि दुपारची जी आहे ती 1 ते 7 आहे. आता विद्यार्थी संख्या अशी असल्यामुळं का आम्हाला.
उत्तर भारतातील अनेक राज्यात आज सकाळी भूकंपाचे धक्के जाणवले. पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, बिहारपासून दिल्लीपर्यंत नागरिकांना भूकंपाचे धक्के जाणवले असून या भूकंपाचं केंद्र नेपाळ सीमेजवळ तिबेट असल्याचं सांगितलं जात आहे. पश्चिम बंगालमधील सिलिगुडी येथे सकाळी 6:30 वाजता भूकंपाचे धक्के जाणवले. भूकंपाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. मराठी पत्रकार दिनाचं औचित्य साधत रायगडच्या खालापूर पोलिसांनी अनोखा उपक्रम राबवत पत्रकारांचं औक्षण करून त्यांना भेटवस्तू देत पत्रकार दिन अनोख्या पद्धतीने साजरा केलाय. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. पहिल्यांदाच अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने पत्रकार दिन साजरा केल्याने पत्रकारांनी खालापूर पोलिसांचं आभार देखील मानलंय. यावेळी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगडच्या मुरुड शहरासमोरील शिवकालीन पद्मदुर्गावर कोकणकडा मंत्रिमंडळाने सुरू केलेला जागर कार्यक्रम दरवर्षी जानेवारी महिन्यात 2 दिवस साजरा केला जातो. यंदा या कार्यक्रमात अनेक शिवभक्तांनी सहभाग घेतला असून सकाळी रायगड शिवपालखी घेऊन शिवभक्त थेट या पद्मदुर्ग किल्ल्यावर पोहोचतात. या कार्यक्रमात पद्मदुर्ग किल्ल्याचं पूजन, पोवाडे, छत्रपतींवर शिवव्याख्यान अशा स्वरूपातील नियोजन देखील करण्यात येतं. या काळात गडावर जाण्यासाठी मुरुड नगर परिषदेकडून बोटींची व्यवस्था देखील केली जाते. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.